Hingoli जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ हे सतरा सप्टेंबर रोजी हिंगोली दौऱ्यावर असताना सेनगाव तालुक्यातील सुकळी बुद्रुक येथील कुमारी सुप्रिया विकास शिंदे हिचा वाढदिवस असल्याने हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांनी मुलींना शुभेच्छा देऊन तुला काय गिफ्ट पाहिजे असं विचारलं असता मुलीने नरहरी झिरवळ यांना सर, आमच्या शाळेतल्या वर्गखोल्या खूप गळत असल्याने आम्हाला दोन नवीन वर्गखोल्या बांधून देण्यात यावा अशी मागणी केल्यानंतर मुलीचं सर्वत्र कौतुक करण्यात आलं. आता मुलीच्या वाढदिवसानिमित्त दिलेला शब्द पालकमंत्री नरहरी झिरवळ पूर्ण करतील का असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. Hingoli येथील शासकीय विश्रामगृहामध्ये उपस्थित असलेले माजी आमदार तथा भाजप जिल्हाध्यक्ष गजानन रावजी घुगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, भाजपा ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वडकुते, शहराध्यक्ष केशव दुबे काँग्रेस यांनी सुद्धा तू सुप्रियाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत तिच्या धाडसाचं कौतुक केले. प्रतिनिधी Pradeep Wagh, Hingoli, Dhumakul Maharashtra news network.
बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव सुप्रिया विका, पप्पाचं नाव विकास आहे आणि नाव शिंदे.
कशासाठी आली इथं?
इथं का आम्हाला आमच्या श पालकमंत्रीला भेटाय.
कशाला काय काय भेटले पालकमंत्री? काय म्हणले?
आ- आम्हाला शाळेला दोन अ, वर्ग पाहिजे. पाचवी लोक शाळा आहे, अ, जास्त शाळा नाही आणि दोन सरपाट.
आता किती आहेत रूमा?
आता का दोन.
दोन. अजून किती पाहिजेत?
तीन येतात आणि एक एक ग गलांड आहे.
गळते.
हं. आणि एक पडलेली रूम आहे.
तू कितवीला आहे?
मी तिसरीला आहे.
तिसरीला आहे. काय म्हणले पालकमंत्री?
म्हणले आमच्या आमच्या शाळेला दोन रूमा बांधून द्या. आम आमची शाळा पाचवी लोकच आहे, पुढं नाही, आणि दोन सर पाठवा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.